सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन समाज कल्याण आयुक्तालय, पुणे अंतर्गत कार्यरत नशाबंदी मंडळ महाराष्ट्र मुंबई, शाखा सिंधुदुर्ग आणि पदर प्रतिष्ठान कणकवली यांच्या संयुक्त विद्यमाने होळीनिमित्ताने होलिकेला नमन केले. तसेच व्यसनांचे दहन हा अनोखा उपक्रम राबविण्यात आला.
नमस्कार, मी अक्षता कांबळी. अ, नशाबंदी मंडळ महाराष्ट्र आणि पदर प्रतिष्ठान यांच्या वतीने आज व्यसनांसाठी इथे आम्ही होळी अ, पेटवलेली आहे. अ, नशाबंदीच्या अ, सिंधुदुर्ग संघटक आमच्या अर्पिताताई अ, मुंबरकरताई या गेले पंधरा वर्ष हे कार्य अ, खेडोपाडी अ, शाळा कॉलेजमधून अ, पोचवत आहेत. कारण सध्याचं प्रमाण बघितलात तर तरुण मुला मुलींमध्ये सुद्धा अ, व्यसनाचे प्रकार खूप वाढलेले आहेत. आणि अ, प्रत्येक आता मॅडम गांगण मॅडम म्हणाल्या की प्रत्येक आईला काळजी आहे की आपलं मूल कॉलेज शाळेतलं जातं, पण ते तिथं काय करत असेल ही आता खात्री कोण देऊ शकत नाही की एवढं व्यसनांचं प्रमाण वाढलेलं आहे. तर आपण आपल्या घरापासूनच सुरुवात अ, केली आणि जर जनजागृती केली तर खूप उत्तम होणार आहे. म्हणूनच आज आम्ही इथे अ, या दोन्ही संस्थांच्या वतीने अ, होळी पेटवलेली आहे की जेणेकरून की जनजागृतीसाठी याचा उपयोग होईल. तर आता आपण अ, नशा मंडळीचे जे संकल्प आहे त्या शपथ अ, विधी आहे तो आपण पार पाडूया आणि पुढचा कार्यक्रम मॅडम घेतील. आता आपण सर्वांनी संकल्प करूया. मी कुठल्याही प्रकारचे व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी कुठल्याही प्रकारचे व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहील. मी आजीवन निर्व्यसनी राहील. मी भारताचा नागरिक, मी भारताचा नागरिक, भारतातील प्रत्येक व्यक्ती भारतातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. मी प्रयत्नशील राहील. मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्यांचे काटेकोरपणे पालन करीन आणि नवीन कायदे होण्याकरिता सक्रिय राहील. मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न राहील. अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे. मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करेन. जय भारत, जय व्यसनमुक्ती.